साहेब, काय सांगाल, आज जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, काय नेमकं त्यामध्ये उपाय चर्चा काय करत झाली?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या निमित्ताने जळगाव जिल्ह्यातल्या संपूर्ण 15 तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक होती. या बैठकीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या मतदारसंघांमधली निवडणुकीची वस्तुस्थिती या ठिकाणी विशद केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून सगळी तयारी चालू आहे.
आता नेमकं रणनीती काय असणार आहे किंवा आता काही नवीन पदाधिकारी जे होते त्यांचे काही नवीन नियुक्त्या किंवा नवीन काही प्रवेश होणार आहेत का बरं?
आज जळगाव जिल्ह्यातल्या 15 तालुक्यातले सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी हे सगळे आज या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघांमध्ये इच्छुक असलेले उमेदवार आणि जे मतदारसंघ लढवायचे आहेत, कुठे कशी आमची ताकद आहे याची सगळी चाचपणी करण्यासाठी आजची बैठक होती.
आपण कार्यकर्त्यांना जनतेमध्ये जाण्याचाही सल्ला दिला, त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचाही सल्ला दिला.
त्याचं कारण प्रामुख्याने असं आहे की या चाचपणीबरोबरच सर्वजण आमची पदाधिकारी मतदार याद्या घेऊन आपापल्या घरामध्ये मतदारसंघात जातच आहेत, तर ते अधिक जोमाने काम करावं या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी ठरलं की मतदार यादीचं सर्वेक्षण केलं गेलं पाहिजे. ज्या मतदार यादीमध्ये निवडणूक आयोगाने बोगस मतदार वाढवून ठेवलेले आहेत ते सगळे काढण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकारी अधिक जोमाने घराघरामध्ये जाणार आहेत.
फोन कोणाचा असतो? फोन एकदा सायलेंट करून. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, महानगरपालिका असतील, नेमकी आता पक्षाची काय आपलं प्रथम काय हे असणार आहे, म्हणजे त्याची रणनीती कसं असणार आहे, काय त्याबद्दल काय चर्चा झाली?
सर्वात आधी आम्ही मतदार यादीच्या सर्वेक्षणाच्या मागे लागलेलो आहोत, कारण मग विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात तुमच्या लक्षात आलेलं असेल की मतदार याद्यांचा घोळ इतका आहे आणि निवडणूक आयोग तो घोळ काढण्यासाठी अजूनही तत्पर झालेला नाही. या दृष्टिकोनातून आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी राज ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये मतदार याद्या घेऊन आपापल्या मतदारसंघामध्ये घराघरामध्ये सर्वेक्षण करत आहेत आणि सर्वेक्षण करून मतदार यादीतला जो काय बोगसपणा आहे, जे काय सत्यता आहे ती समोर आली पाहिजे या दृष्टिकोनातून काम करत आहे.
संघटनात्मक तयारी.
ठीक आहे.
संघटनात्मक तयारी पहिल्यापासूनच जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी उपजिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांच्या सहकार्याने सगळे जिल्हाध्यक्ष संघटना बांधणी जोमाने करताच आहे. ती करीत असताना ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी नवीन नेमणं गरजेचं आहे किंवा बदलवणं गरजेचं आहे या दृष्टिकोनातून देखील आज या ठिकाणी चर्चा झाली.